ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये अजून काही तास तरी पावसाची तीव्रता कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव आता हळूहळू कमी होत असल्यामुळे येत्या दोन दिवसात पावसाला उघडीप मिळण्याची शक्यता आहे. मात्र पुन्हा एकदा दोन ऑक्टोबरपासून पावसाला सुरुवात होईल, त्यावेळी पावसाची तीव्रता फारशी जास्त नसेल असं पुणे वेधशाळेनं स्पष्ट केलंय.
आता जो पाऊस बरसतो आहे त्याच्यामुळे शक्यतो आपल्याला याविषयीची माहिती घेणं गरजेचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये पावसाची काय स्थिती राहील आणि ज्या प्रकारे गेले आठवडाभर हा पाऊस पडतोय त्याच पद्धतीने पुढे पडणार आहे का किंवा त्याची तीव्रता कमी होणार आहे का, या सगळ्या गोष्टींविषयीची माहिती आपल्याला हवामान तज्ज्ञ हे सातत्याने देत आहेत. माझ्यासोबत हवामान तज्ज्ञ एस डी सानप आहेत. काय सांगाल की आत्ताची जी परिस्थिती आहे, कारण पाऊस तर हा पडतोच आहे, मात्र त्याची तीव्रता किती आहे, पुढे वाढणार आहे, कमी होणार आहे?
येस, आत्ता जर बघाल तर कालचं जे कमी दाबाचं क्षेत्र जे होतं ते उत्तर मध्य महाराष्ट्र आणि ॲडजॉईनिंग पश्चिम विदर्भावर स्थित होतं. ते आता फर्दर पश्चिमेकडे मूव्ह झाल्यामुळं गुजरातमध्ये आपल्याला मागील चोवीस तासांमध्ये एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल म्हणजेच अतिमुसळधार पावसाची नोंद तिथे झालेली आहे. आणि आता सध्या ते जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते तिथंच आहे आणि तिथे जास्त पाऊस पडताना सौराष्ट्राकडे स्पेशली तिथे जास्त पाऊस पडताना आपल्याला दिसतोय. आता महाराष्ट्राचा जर विचार कराल तर येणारे चार ते पाच दिवसांच्या फोरकास्टमध्ये गो कोकण गोवासाठी येलो वॉर्निंग्स आहेत उद्यापासून कंटिन्युअस नेक्स्ट पाच ते सहा दिवस. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जर विचार कराल तर मध्य महाराष्ट्राचे जे घाटमाथे आहेत त्यांच्यासाठीच येलो वॉर्निंग दिली गेलेली आहे आणि.